Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
सांगली जिल्ह्यातील Atpadi तालुक्यात मोठी खळबळ उडवणारी घटना समोर आली आहे. झरे गावातील सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या शाखेत अज्ञात चोरट्यांनी धाडसी चोरी केली आहे. बँकेतील तब्बल बावीस लॉकर गॅस कटरने फोडून चोरट्यांनी परिसर हादरवून सोडलाय. या मोठ्या चोरीत लॉकरमधील मोठा मुद्देमाल चोरीला गेल्याची शक्यता वर्तवण्यात येते. Atpadi तालुक्यातील झरे येथील सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या शाखेत आज गुरुवारी पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी मोठी चोरी केल्याची घटना समोर आली आहे. सकाळी बँक उघडल्यानंतर या चोरीचा खळबळजनक प्रकार समोर आला आहे. त्यानुसार अधिक माहिती अशी की अज्ञात चोरट्यांनी आज पहाटे बँक फोडून बँकेतील तब्बल बावीस लॉकर गॅस कटरच्या सहाय्याने कापून मोठा मुद्देमाल लंपास केला आहे. या लॉकरमधील नेमका किती आणि काय मुद्देमाल चोरीला गेला आहे हे अद्याप स्पष्ट झाले नाही. लॉकरधारक ग्राहक बँकेत दाखल झाल्यानंतरच नुकसानाचा आकडा समोर येणार आहे. प्राथमिक तपासात चोरट्यांनी बँकेच्या इमारतीतील मागील खिडकीतून आत प्रवेश केल्याची माहिती समोर आली आहे. विशेष बाब म्हणजे बँकेतील कॅश मात्र पूर्णपणे सुरक्षित आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला असून ठसे तज्ज्ञांच्या मदतीने तपास सुरू केला आहे. सीसीटीव्ही फुटेज आणि इतर तांत्रिक पुराव्यांच्या आधारे चोरट्यांचा शोध घेण्याचे काम सुरू आहे. या घटनेमुळे झरे परिसरात मोठी खळबळ उडाली असून बँक सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.